रंगवर्ष दोन हजार पंचवीस अर्थात भोई प्रतिष्ठानच्या वतीने साजरी करण्यात होळीला हजारांच्या संख्येने सगळेजण उपस्थित झालेले पाहायला मिळतात.
येणारी जी धुळवड आहे त्या धुळवड
त्याच्याबरोबर अनेक नागरिक येथे धुळवडीच्या रंगात न्हाऊन निघालेले पाहायला मिळतात. कुठून आलात? रंगपंचमी साजरी करताय, कसं वाटतं?
आम्ही मॅडम अखिल कसबा पेठ भोईपंच मंडळी आणि त्यांच्या सगळ्या रणरागिणी, आमच्या एक समाजाचा सामान्य कार्यकर्ता मिलिंद भोई यांनी जे प्रतिष्ठान चालू केले त्यांच्या वतीनं आज तिसावं वर्ष हे रंगवर्ष. या रंगवर्षाचं वैशिष्ट्य आहे सर्वसामान्य गरीब, अनाथ आणि आबालवृद्ध या सर्वांना त्याच्यामध्ये सामावून घेण्याचा आनंद घेण्यासाठी ते तीस वर्ष प्रयत्न करतात. त्यामध्ये आम्ही सर्व आमच्या भोई समाजाच्या सर्व रणरागिणी यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत.
काय वाटतं, प्र- प्रचंड रंगलेला आहात रंगांमध्ये, मस्त रंगपंचमी.
आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि आमची आत्या येते, आम्ही दरवर्षी येथे येतो, पण मला असा आनंद कधी कुठे मिळालाच नाही. आणि मिलिंदजी भोई हे आमच्या समाजाचं नाक आहे, त्यांच्याकडे बघून ही आजची पिढी ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. आणि अहो, या अशा मुलांकडे कोण लक्ष देणार? या मुलांसाठी ते करतात म्हणजे आपलं मन भरून येतं. आणि खूप त्यांचे अरेंजमेंट आणि इथे मोठ्या मुली सुद्धा येतात, इतकं सिक्युरिटी वाटते, एवढे पोलीस वगैरे, बास एवढा.
काय वाटतंय, कसं वाटतंय? छान वाटतंय आम्हाला. म्हणजे कसं मती मुंद मुलांबरोबर आम्ही पण आपलं एन्जॉय करतोय. खूप छान वाटतंय आम्हाला.
बरं, आज धुळवड आहे, घरी काय प्लॅन आहे सगळ्यांचा?
चिकन,
काय नाही, आता चिकन मटन
घाऊन
आणून ठेवलाय का?
हो हो, आणून ठेवलं. अहो मॅडम, काल झाली पोळी, आज नळी धुळवड. आणि हा असा अरेंजमेंट मी कुठेही पाहिलेली नाही. मिलिंद भाईचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे.
पालखीचे भोई आम्ही.
हो, आम्ही पालखीचे भोई आहोत, पण मिलिंद भाईंनी सगळ्या समाजाला इथे बोलवलेले आहे.
नक्कीच आपण बघतोय की या महिलांमध्ये सुद्धा प्रचंड उत्साह आहे. वेगवेगळ्या समाजातील लोक, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक या ठिकाणी होळी खेळण्यासाठी आलेले आहेत. धुळवड साजरी करताना पाहायला मिळतात आणि अशाच रंगबिरंगी
रंगांमध्ये न्हाऊन आज संपूर्ण राज्यभरात नव्हे तर देशात धुळवड साजरी होत असताना पाहायला मिळते पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेश समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.